अडको न्यू नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. महाराष्ट्र शासन आणि नानक साहिब फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने नांदेड येथे दिनांक 4 फेब्रुवारी रोजी नांदेड येथील श्री गुरु ग्रंथ साहिब भवन येथे संत नामदेव मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले आहे. या संमेलनाचे मुख्य संयोजक तथा नांदेड येथील आघाडीचे पत्रकार पंढरीनाथ बोकारे हे आहेत. नांदेडच्या संत नामदेव साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम हे राहणार आहेत. संत नामदेव महाराजांची कर्मभूमी असलेली पंजाबमधील घुमान येथे संपन्न झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या पार्श्वभूमीवर नांदेडच्या नामदेव महाराजांच्या 754व्या जन्मशताब्दीचे औचित्य साधून हे साहित्य संमेलन होत आहे. श्री गुरु गोविंद सिंगजी महाराज यांच्या पावनभूमीत हे साहित्य संमेलन होत असल्याने या सोहळ्याला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले आहे. तर नानक साहिब फाउंडेशनने या संमेलनाचे जयमानपद स्वीकारले असून संमेलनात संत नामदेव महाराज यांचे साहित्य व त्यांची श्री गुरु ग्रंथ साहेबमधील वाणी, विचार याबाबत विचार मंथन व विविध विषयांवर परिसंवाद, कथाकथन, कवी संमेलन, ग्रंथदिंडी व पुरस्कार वितरण आदी कार्यक्रमांची मेजवानी साहित्यप्रेमींना मिळणार आहे. याविषयी नानक साहिब फाउंडेशनचे अध्यक्ष तथा वरिष्ठ पत्रकार पंढरीनाथ बोखारे यांच्याशी साधलेला सविस्तर वृत्तांत.
जय नामदेव. संत नामदेवाच्या 754व्या जयंतीनिमित्त, जे जन्मशताब्दीनिमित्त जे नांदेडला संमेलन होत आहे, त्याला एक वेगळं ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. म्हणजे संमेलनं होत असतात, बाकीचेही संमेलनं सगळीच चांगली असतात. साहित्यिकांच्या मार्फत नामदेवाचं साहित्य समजून घेण्यासाठी आमच्या रसिकांना हा फार मोठी मेजवानी मिळणार आहे. आणि नामदेव महाराज हे जागतिक कीर्तीचे संत आहेत आणि ते 754 वर्षापूर्वी एक फार मोठे साहित्यिक होऊन गेले. त्यांचं आज साहित्य श्री गुरु ग्रंथ साहिब या सर्वोच्च शीख पंथातील सर्वोच्च ग्रंथामध्ये समाविष्ट आहे.
समाविष्ट आहे, हो.
त्यामुळं नामदेव महाराजांना पंजाब आणि महाराष्ट्रामध्ये अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. महाराष्ट्रात जेवढं संत नामदेवाला प्रेम दिलं जातं तेवढंच प्रेम पंजाबमध्ये दिलं जातं. म्हणून या साहित्य संमेलनाला महत्त्व आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन गाढे अभ्यासक आहेत संत साहित्याचे डॉक्टर सदानंद मोरे सर यांच्या अध्यक्षतेखाली घुमानला झालं. आणि माझ्या डोक्यात तेव्हाच एक प्रकाश पडू लागला की संत नामदेवाची कर्मभूमी घुमान आहे आणि दुसरी कर्मभूमी आणि जन्मभूमी ही महाराष्ट्र आहे.
महाराष्ट्र.
तर कर्मभूमीमध्ये एवढं मोठं साहित्य संमेलन होऊ शकतं, तर महाराष्ट्रातही का होऊ शकत नाही?
हो हो हो.
तर संत नामदेवाच्या नावानं, संत नामदेवाच्या अधिष्ठानानं की महाराष्ट्रामध्ये संत नामदेव मराठी साहित्य संमेलन व्हावं ही आमच्या नानकसाहेब फाउंडेशनची इच्छा होती. तर ती इच्छा यावर्षी महाराष्ट्र सरकारनं पूर्ण केलेली आहे. आम्हाला नांदेडला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या व्यतिरिक्त एक संमेलन नांदेडला घेण्याची मंजुरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं दिली आणि ते संमेलन आम्ही संत नामदेवांच्या 754व्या जन्मशताब्दीच्या औचित्यानं नांदेड येथे घेत आहोत. नांदेड हे श्री गुरु गोविंद सिंगजी महाराजांची कर्मभूमी. त्यांचे स्पर्श नांदेडला लागले आणि या नांदेडचं सोनं होऊन गेलं. आज नांदेडची ओळख जगाच्या नकाशावर आहे. जगभरातून शीख भाविक आणि हिंदू भाविक आणि इतरही धार्मिक भाविक नांदेडच्या गुरुद्वाराच्या दर्शनासाठी दरवर्षी येतात आणि हे संमेलन नांदेडलाच घ्यावं असा अट्टहास आमचा झाला आणि त्याला सरकारची मंजुरी मिळाली आणि आमच्या चळवळीने त्याला मंजुरी दिलेली आहे. 4 फेब्रुवारी 2024 रविवार आहे. या दिवशी नांदेड येथील श्री गुरुग्रंथ साहिब भवन या आलिशान परिसरामध्ये संत नामदेव मराठी साहित्य संमेलन आम्ही भरवत आहोत. तर महाराष्ट्रातल्या 27 जिल्ह्यातल्या साहित्यिकांनी आणि साहित्यिक प्रेमींनी संमेलनासाठी आमच्याकडे नाव दिलेले आहेत. या कार्यक्रमामध्ये ग्रंथदिंडी असेल, कथाकथन आहे, परिसंवाद आहे, कविसंमेलन आहे आणि संत नामदेव महाराज यांच्या नावानं आम्ही जो पुरस्कार दर 2 वर्षाला देतो त्या संत नामदेव साहित्य पुरस्कार आणि संत नामदेव लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड या पुरस्काराचं वितरण नांदेडच्या साहित्य संमेलनामध्ये आम्ही 4 तारखेला करणार आहोत. या मुलाखतीच्या माध्यमात मी नांदेडकरांना आणि महाराष्ट्रातील तमाम मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू सगळ्या भाषिक लोकांना विनंती करतो की त्यांनी नामदेव महाराजाला समजून घेण्यासाठी 4 तारखेला नांदेड येथे होत असलेल्या संत नामदेव मराठी साहित्य संमेलनामध्ये नक्की सहभागी व्हावं. येणाऱ्या प्रत्येकाची आम्ही राहण्याची, जेवणाची सगळी काही व्यवस्था करणार आहोत. नांदेड नगरीतील सगळी मंडळी, संत मंडळी असतील, धार्मिक मंडळी असतील, सामाजिक मंडळी असतील, राजकीय मंडळी असतील, सगळेजण या संमेलनाच्या तयारीमध्ये मग्न आहेत. तर मी पुन्हा एकदा विनंती करतो, मी पंढरीनाथ बोकारे, चेअरमन नानकसाहेब फाउंडेशन नांदेड आणि संत नामदेव साहित्य संमेलनाचा मी स्वागताध्यक्ष आहे. सगळ्यांनी या साहित्य संमेलनाला यावं आणि एक आनंद घ्यावा एवढीच विनंती करून थांबतो. जय नामदेव, जय महाराष्ट्र.